हॅलो मंडळी, Ruchkar Rasoi and vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी शेंगदाण्याची चटणी दाखवणार आहे, तर आपण ती रेसिपी पाहूया. हे मी भाजलेले शेंगदाणे एक वाटी घेतलेत, मोठी एक वाटी, 10-12 लसणाच्या पाकळ्या, 3 चमचे तिखट आणि 1 चमचा साखर. आता तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता आपण चटणी कशी करायची ती पाहूया. थोडंसं तेल घालू, 1 चमचा, जास्ती नाही. मीडियम आचेवरती लसूण आपण आधी भाजून घ्यायचं आहे आणि दाणे नेहमी भाजकेच घ्यायचे, भाजून दाणे घ्यायचे आहेत ते. आणि आता पुन्हा तेलावरती मी थोडं भाजणार आहेत भाजलेलेच दाणे. तर आपण लसूण घालूया. लसूण भाजताना गॅस जरा कमी करा, कारण ते अंगावर उडू शकते. थोडीशीच भाजून घ्यायची, थोडे डाग पडले की झालं. आता मी दाणे घालते याच्यात. त्या मुळात भाजलेले असल्यामुळे चटकाच द्यायचा आपल्याला, दाणे फक्त गरम करून घ्यायचे तेलामध्ये. तर मी हे दाणे आपले भाजून झालेत, आता गॅस बंद केला आहे मी. हे गार झाल्यानंतर पुढचं दाखवते मी कसं करायचं ते. आता आपण दाणे आणि लसूण मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. सुंदर चविष्ट चटणी ही होते. हे तिखट 3 चमचे, साखर 1 चमचा, चवीनुसार मीठ. 1 चमचा साखर घातली, 3 चमचे तिखट, आता चवीनुसार मीठ. आता हे मिक्सरमधनं एकदम बारीक नाही वाटून घ्यायचं आहे, जाडसर जरा वाटून घ्यायचं आहे. एकदम जर बारीक चटणी वाटली तर त्याचा गोळाच तयार होईल, कारण ऑइल बाहेर पडतं दाण्यातून. तर ह्या अशा प्रकारे चटणी वाटून घ्यायची. हे बघा, इतपत बारीक. हे बघा, अशी रंग किती सुरेख आलाय तो बघा. आता मी सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवते. तर अशा प्रकारे तुम्हाला मी शेंगदाण्याची चटणी करून दाखवलेली आहे. तुम्ही करून बघा. ही चटणी टिफिनमध्ये जेवताना डावीकडे काय पाहिजे रुचकर असं, आणि ह्याच्या प्रवासाला जाताना तुम्ही ही चटणी घेऊन जाऊ शकता. भाकरी, पोळी, पुरी ह्याच्याबरोबर अतिशय अप्रतिम चटणी ही लागते. थालीपीठ, तेल चटणीबरोबर भाकरी, पोळी, त्या तेल भातामध्ये तेल आणि ही चटणी आणि बारीक चिरून कांदा घातला तरी शिळा भात असेल तर अतिशय सुरेख लागते. अशा विविध प्रकाराने ही चटणी आपल्याला विविध प्रकाराने ही चटणी आपल्याला खाता येते. अतिशय पौष्टिक आणि रुचकर चटणी आहे. ही चटणी कोणाला सहसा आवडत नाही असं होत नाही. तर एखाद वेळा आपण जर भाजी केली नसेल तर तेल चटणीबरोबर सुद्धा आपण पोळी, भाकरी, भाजी खाऊ शकतो आणि अतिशय सुंदर लागते. त्याच्या बाजूने कांदा घ्यायचा. तर अशी ही रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर तशी मी जसं दाखवलं आहे कशी करायची त्याप्रमाणे तुम्ही करून पहा आणि घरातल्या सगळ्यांना खाऊ घाला. माझ्या रेसिपीला आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा. Thank you.